श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. हिरवेगार जे डोंगर दिसत होते ते आता मोकळे झालेले आहेत आणि मधी वाळलेले गवतं पण होते, पण रानात जे चरणारे गुरं आहेत ते गुरांनी आता गवतं पण खाऊन टाकलेत आणि त्याच्यावर फक्त जे मोकळे रिकामे दगड दिसत आहेत. आमचे वावरं पण आता नांगरून पडलेले आहेत. हे 5-6 सारे दिसत आहेत, याच्यात डाखळ लावलेली आहे, तेवढेच हिरवेगार आहेत. आणि लिंबाच्या रसामध्ये साखर मी मिक्स केली होती. ही 5 दिवस झालेत आज की जे घरामध्ये मी सावलीत वाळवली होती आणि आता याच्यात परत साखरेचं रूपांतर झालेलं आहे. आता ही साखर मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे की मग जेणेकरून जी पिठी साखरेची पावडर राहते तशी पावडर तयार. सरबत करायचा होता, त्यामुळे मग सब्जा भिजू घातलेला आहे 1 चमचा. आमच्या घरामध्ये मला एकटीच अशी आहे की तिला सब्जा आवडतो. आता 1 चमचा प्रीमिक्स पावडर आणि ह्या वाटीभर सब्जाचं पाणी टाकणार आहे आणि सरबत करून बघणार आहे की कसा झालेला आहे तयार. एकदम छान झालेलं आहे. एका ग्लासाला 1 चमचा प्रीमिक्स टाकलेलं आहे. मला जास्त करून उन्हाळा लागत असेल त्यांनी लिंबू सरबतमध्ये सब्जा जर पेलं तर उन्हाळ्याचं प्रमाण कमी होतं आणि गावाला जास्त करून ऊन लागतं. लिंबाच्या रसामध्ये पूर्ण जी साखर टाकली होती ती थोडी आंबटसर वल्ली आहे, त्याच्यामुळे मग एकच मिक्सरचं भांडं मी फिरून घेतलं होतं ट्राय करण्यासाठी. 4 दिवस घरातच वाळवलेलं आहे, पण आता उद्याच्या दिवस आहे ना एक दिवस उन्हामध्ये वाळवून याला मिक्सरमध्ये बारीक करून ठेवून देणार आहे एकदम काचेच्या बरणीमध्ये. प्रीमिक्स पावडर आहे ना जी बनवली होती ती चांगल्या प्रकारे जमलेली आहे आणि आता उन्हाळ्याचं मला काही गरज नाही, लिंबू जरी नसलं तरी मग ही प्रीमिक्स पावडर टाकली तरी माझं काम भागन. आणि आता माहेरी जायचं आहे, माझी मोठी बहीण आलेली आहे, पाहुणे पण आलेले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं जेवणाचा कार्यक्रम आज माझा माहेरीच होणार आहे. वाटणावरून कळालंच असन काय मेनू आहे. आमटीचं वाटण काढलेलं आहे आणि हे आहेत हावरी आणि शेंगदाणे. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आमटीचं पण वाटण वाटायचं आहे आणि एकीकडं लगेच बेसन हाटाय घेतलेलं आहे. आईने माझ्या गुरगुर बेसन हाटलं आणि लगेच एकीकडं आमटी कढायला टाकली होती. काहींचं चुलीवर स्वयंपाक चालला होता तर काहींचा गॅसवर चालला होता. आणि माळकऱ्यांचं जेवण म्हटलं की मासवड्याचा आल्या, शक्यतो सर्वजण घरात माळकरीच आहेत, त्याच्यामुळे जरी पाहुणे कोणी आले तरी दुसरा स्वयंपाक काही करत नाही, लगेच हावरी आणायची आणि मासवड्याचं जेवण करून बेसन हाटायचं, झालं जेवण. आणि आता संध्याकाळ झाली होती भाकरी करूस तर. आता माझी मोठी बहीण आहे, मावस बहीण आणि माझी आई ह्या दोघीजणी भाकरी करीत होत्या. ही मुंबईला राहायला आहे आणि तिला गावाला आलं की चुलीवरचं स्वयंपाक जेवण जास्त करून आवडतं. गावाला जर असले की त्या माणसांना शहरातलं जेवण म्हणजे हॉटेलमधलं जास्त करून आवडतं. गावाकडचं खाऊन खाऊन सारखं म्हणतो नको.
आणि जे शहरात राहतात त्यांना गावाकडचं जेवण आवडतं. ते गावाला आले म्हणतात की आमटीला जरी कोथिंबीर असो नसो तरी आमटी भारी होते आणि आम्ही किती कोथिंबीर घालतो, पर लसूण खोबरं सगळं घालतो, तरी गावच्यासारखी काय आमटी होत नाही. आजी आजोबांची जुनी म्हण होती की शहरातील दवा आणि गावाकडची हवा माणसाला निरोगी करते. घाट जर ओलांडला की हवामान दमट होते आणि घाटाच्या जर वरती आलो तर आपली निरोगी हवा राहते. त्याच्यामुळे जेवणात खाण्यापिण्यात पण फरक होतो. गावाकडचे जेवण एकदम घरगुती जेवण राहते. आणि आता हे मासवड्या एवढ्या तयार झालेल्या आहेत आणि पाहुणे रावळे पण जेवलेले आहेत. त्याच्यामुळे तुमच्या इकडं मासवड्यांना काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे असेच व्हिडिओ पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.